नमस्कार मतदार बंधू भगिनींनो, मी विश्वेश प्रबुद्धचंद्र झपके येणाऱ्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष म्हणून अपक्ष म्हणून उभा आहे आणि माझं चिन्ह आहे एअर कंडिशन AC. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या 9-9.5 वर्षामध्ये sangola नगरपालिकेचा जो कारभार आहे तो पहिली 5 वर्ष काही वेगळ्या पद्धतीनं आणि त्यानंतरची 4.5 वर्ष हे प्रशासकीय पद्धतीनं असा चालला गेला. आणि आपण जर आपल्या गावाची बाहेरच्या गावांशी तुलना केली तर नगरपालिकेच्या माध्यमातून जी कामं व्हायला पाहिजे होती ती आपल्याकडं झाली नाहीत आणि गाव जवळजवळ 9.5-10 वर्ष आपलं पाठीमागं पडलेलं आहे. आणि हाच विचार घेऊन मी या निवडणुकीमध्ये येण्याचा निर्णय घेतला की फक्त बाहेरच्या गोष्टी बघून आपल्या गावाला नावं ठेवण्यापेक्षा आपण याच्यामध्ये यावं आणि म्हणून मी माझी उमेदवारी जाहीर केली किंवा मला वाटलं की उमेदवार व्हावं आणि गावाला जो काही पूर्वीचं आपलं एक वैभव होतं, गतवैभव होतं, ते मिळवून द्यावं असं मला वाटलं. मी प्रभाग वाईज सगळीकडे फिरतोय गेले 10-15, म्हणजे जेव्हापासून मी उमेदवारी जाहीर केली माझा एकच हे होता की मला कुठल्याही बाकीच्या जातीपातीची किंवा पैशाची राजकारण मला कळत नाहीत. मी एक समाजकारण किंवा एक विकासाचं राजकारण म्हणून याच्यामध्ये आलेलो आहे. आणि मला सांगायला खूप आनंद होईल की मी माझं ऑलमोस्ट म्हणजे सगळे आपले 11च्या 11 प्रभाग माझे फिरून झालेले आहेत आणि मी प्रत्येक मतदाराजवळ गेलेलो आहे, महिलांजवळ गेलेलो आहे, ज्येष्ठ नागरिकांजवळ गेलेलो आहे, तरुणांबरोबर बोललेलो आहे आणि प्रत्येकानं आपल्या आपल्या प्रभागाचे काही वेगळे प्रॉब्लेम्स मला सांगितलेले आहेत. आज आपण या जर प्रभागाचा विचार केला तर याच्यामध्ये व्यापारी लाईन येते, त्यानंतर आपल्या भवानी मातेचं मंदिर आहे त्याच्या पलीकडचा काही भाग येतो, किंवा जसं आत्ता बहिणी सांगितलं तसं सगळ्या जातीचे लोक याच्यामध्ये आहेत आणि प्रत्येकाचे वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत. पण आज जर तुम्ही नगरपालिकेत बघितलं तर मागच्या 9.5 वर्षामध्ये तिथं कुणाचा प्रभावच नव्हता किंवा जी एक तिथं एक लोकप्रतिनिधींचा एक जो दबाव लागतो तो नसल्यामुळं अगदी छोटी छोटी कामंसुद्धा आपल्याला तिथं होत नव्हती. तर आज दिलावर बाईंसारखे ज्येष्ठ सल्लागार म्हणून, म्हणजे ज्येष्ठ म्हणून ते या निवडणुकीत, म्हणजे त्यांनाही असं वाटलं की नगरपालिकेचा जो काही कारभार चालू आहे किंवा प्रभागामधला जो काही कारभार चालू आहे तो चांगला करण्यासाठी त्यांनी स्वतः याच्यामध्ये आलेले आहेत. त्यानंतर महिलांसाठी स्वातीताई अंकलकी याच्यामध्ये आलेल्या आहेत आणि असे एक चांगल्या पद्धतीचे विचार घेऊन आम्ही लोकांसमोर येत आहोत आणि लोकांना जर आमचे विचार पटले तर लोक नक्की आमच्या पाठीमागे येतील. आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की मी जिथं जिथं जातोय तिथं तिथं लोक स्वतःहून त्यांचे प्रॉब्लेम आपल्याला सांगतायत. मी असं म्हणत नाही की माझ्याकडे काही जादूची कांडी आहे, तुम्ही मला निवडून दिल्यानंतर पुढच्या लगेच मी म्हणजे एक जादूची कांडी फिरवीन आणि सगळं व्यवस्थित होईल. पण ज्या काही शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत त्याचा अभ्यास करून इथले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या पाठीमागं लागून तुम्हा सगळ्या नागरिकांना बरोबर घेऊन आपल्याला आपल्या प्रभागाचा, आपल्या गावाचा कशा चांगल्या पद्धतीनं विकास करता येईल, काहीतरी चांगल्या गोष्टी करता येतील, या गोष्टीचा विचार करून आम्ही आमची उमेदवारी तुमच्यापुढं घेऊन आलेलो आहे. आणि मला असं वाटतं की नागरिक खूप सुज्ञ आहेत. जे काही या 8-10 दिवसामध्ये राजकीय ज्या कुरघोडी झाल्या किंवा काय जे झालं हे तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्याचं विश्लेषण मी करायची गरज नाही आहे की एका रात्रीतनं लोक इकडून तिकडं गेले, उमेदवार बदलले गेले. म्हणजे मला असं वाटतं की गावाच्या विकासाचं जे ॲक्च्युली विकासाकडं बघून जे काही घडायला पाहिजे होतं ते काहीच घडलेलं नाही आहे. लोकांना स्वतःच्या महत्त्वाकांक्षेसाठी लोक इकडून तिकडं, तिकडून इकडं किंवा आपलं महत्त्व टिकवून ठेवण्यासाठी हे लोक इकडून तिकडं गेलेले आहेत. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आता मागची निवडणूक होऊन साधारणतः 10 वर्ष झालेली आहेत आणि त्याच त्याच राजकारणाची गणितं आपण घेण्यापेक्षा, म्हणजे जातीचं गणित असू देत, पैशाचं गणित असू देत किंवा अजून बरेचसे वेगवेगळ्या प्रकारचे आमिष मतदारांना दाखवली जातात आणि त्यावरनं निष्कर्ष काढले जातात. तर मला आता असं वाटतं की मतदार आता खूप सुज्ञ झालेले आहेत. ते विचार करू शकतात की कुठल्या मतदाराला, कुठल्या मेंबरला आपण मतदान करायचं आहे, कुठल्या लोकप्रतिनिधीला आपण निवडून द्यायचं आहे. आणि तुम्ही सगळेजण अशा प्रकारे ज्याचा आमच्या पॅनल म्हणा किंवा माझा जो एक विकासाचा विचार आहे याच्यामध्ये तुम्ही सगळेजण सहभागी असाल. आणि म्हणून मी सगळ्यांना सांगतोय की एक मत जे आहे ते तुम्ही मला देऊ नका, एक मत तुमच्या स्वतःसाठी द्या. तुम्ही ज्यावेळी बटन दाबाल त्यावेळी तुम्ही स्वतः हे विचार करा की हे मत कुणाला जातंय, हे मत माझ्यासाठी आहे, जेणेकरून या माणसाला मत दिल्यानंतर मी पुढच्या ज्या काही काळात येईल त्या माझ्या प्रभागाच्या अडचणीत असू देत किंवा नगरपालिकेतल्या अडचणी असू देत की हा माणूस माझ्या मदतीला येईल, हा माणूस कायम माझ्याकडं माझ्यासाठी असेल आणि तिथं हा माणूस जाऊन स्वच्छ आणि पारदर्शक कारभार करेल, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणून जे काही तुम्ही मतदान कराल 2 तारखेला ते तुम्ही स्वतःसाठी मत द्या, एक मत स्वतःसाठी, सांगोल्याच्या विकासासाठी. एवढंच बोलून मी माझं.